मला बी आणशी का बाजारातून माय? शाळेमध्ये आले आता बूट आणि टाय, मला बी आणशी का बाजारातून माय? ऐकलं का तू माझं सांगतो मी काय, माझ्या बोलण्याकडे ध्यान तुझं नाय. शाळेमध्ये आले आता बूट आणि टाय, मला बी आणशी का बाजारातून माय? लाल लाल टाय मी गळ्यामध्ये बांधीन, छान छान टाय मी गळ्यामध्ये बांधीन, काळे काळे बूट माझ्या पायामध्ये घालीन, त्याच्याशिवाय शाळेत मी जायचो नाय, मला बी आणशी का बाजारातून माय? पुस्तक बी फाटलेली दिली मला आणून, पुस्तक बी फाटलेली दिली मला आणून, नवी वही बनवली जुनी रद्दी फाडून, नवी वही बनवली जुनी रद्दी फाडून, दप्तराची पिशवी बी फाटकीच आहे, मला बी आणशी का बाजारातून माय? काव माय डोळे तुझे झाले असे ओले, काव माय डोळे तुझे झाले असे ओले, गरिबीनं आपल्या करडाया लावले. रडू नको माय तुला मागणार मी नाय, नको बूट नको टाय आणू नको माय. हाय तसा माये मी शाळेला जाईन, आहे तसा माय मी शाळेला जाईन, शाळा शिकून एका दिवशी साहेब होईन, शाळा शिकून एका दिवशी साहेब होईन. साहेबाला कसा दिसेल कोट आणि टाय, नको बूट नको टाय आणू नको माय, रडू नको माय तुला मागणार मी नाय, नको बूट नको टाय आणू नको माय. धन्यवाद.